श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. संगत. वाईट संगतीमुळे माणूस चुकीच्या मार्गाला जातो, तर चांगल्या ज्ञानामुळे आयुष्य सुधारते. जीवन मंत्र. एका गावात एक चोर राहत होता. त्याने आतापर्यंत अनेक ठिकाणी चोऱ्या केल्या होत्या. चोरीचे काम करता करता त्याने आपल्या मुलालाही चोरी करण्याची कला शिकवली. आता तो चोर म्हातारा झाला होता, म्हणून त्याने घर सांभाळण्याची जबाबदारी आपल्या मुलाकडे दिली. या दरम्यान त्याने आपल्या मुलाला समजावून सांगितले, कधीच कोणत्याही साधू संतांचे उपदेश ऐकू नको. आपल्या वडिलांचा सल्ला ऐकून मुलगा रोज चोरी करू लागला आणि काही दिवसातच तो चोरी करण्यात पारंगत झाला. या कामामुळे दोघांचेही आयुष्य आनंदात आणि आरामात जात होते. असाच एक दिवस त्याच्या मनात विचार आला की आपण राजमहालात चोरी करूया, म्हणजे आपल्याला भरपूर धन मिळेल. असा विचार करून तो राजमहालात गेला आणि तिथे गेल्यावर अनेक लोक एका जागेवर एकत्रित होताना दिसले. म्हणून त्याने एका व्यक्तीला विचारले तर कळाले की आज राजमहालात एक संत प्रवचन देत आहेत. त्याला आपल्या वडिलांचा सल्ला आठवला आणि तो तेथून गडबडीत निघाला असता त्याला ठेच लागली आणि तो खाली पडला. त्याच्या बोटाला चांगलीच दुखापत झाली होती, त्यामुळे तो काही वेळ जागेवरच बसून राहिला. या दरम्यान संतांचे काही विचार त्याच्या कानावर पडले. संत सांगत होते की कधीच कोणाशी खोटे बोलू नका आणि आपण ज्याचे अन्न खाल्ले आहे त्याचे कधीही वाईट करू नका. या दोन गोष्टी ऐकून चोराचा मुलगा राजमहालाच्या बाहेर पडला. त्यावेळी मुख्य प्रवेशद्वारावर असलेल्या एका पहारेकऱ्याने त्याला अडवले आणि विचारले की तू कुठे जात आहेस? त्यावर तरुणाला संतांचा उपदेश लक्षात आला आणि तो म्हणाला, मी एक चोर असून राजमहालात चोरी करण्यासाठी आलो आहे. पहारेदाराला वाटले की हा राजमहालातील एखादा नोकर असून आपल्यासोबत चेष्टा करतोय, म्हणून त्याने या चोराला आतमध्ये प्रवेश दिला. आतमध्ये जाताच त्याने पटापटा मौल्यवान वस्तूंची चोरी केली आणि बाहेर पडण्यासाठी निघाला. तेव्हा त्याला राजमहालातील स्वयंपाकघर दिसले.
त्याला वाटले की शाही जेवण खूप चविष्ट असते, त्यामुळे आपण जेवण करून जाऊ. तो लगेच स्वयंपाक घरात गेला आणि जेवण केले. जेवण केल्यानंतर त्याला संतांनी सांगितलेली दुसरी गोष्ट लक्षात आली. त्यामुळे त्याने चोरी केलेल्या सर्व वस्तू तेथेच ठेवल्या आणि महालातून बाहेर जाऊ लागला. तितक्यात राजाच्या एका सेवकाने त्याला पाहिले. सेवकाच्या लगेच लक्षात आले की हा व्यक्ती बाहेरचा असून येथे चोरी करण्यासाठी आला आहे. म्हणून त्या सेवकाने चोराला पकडून राजासमोर आणले. यावर राजाने त्याला विचारले की तू कोण आहेस आणि चोरी करण्याचे कारण काय? राजाच्या या प्रश्नावर तो चोर खूप घाबरला आणि सर्व घडलेली गोष्ट राजाला सांगितली. राजा त्याची ही सत्यकथा ऐकून आश्चर्यचकित झाला. पण राजाला वाटले की हा तरुण आला तर चोरी करण्यासाठी आला होता, पण याचे मन निर्मळ आहे. वाईट संगत आणि वागणुकीमुळे याच्यावर ही वेळ आली. राजाला त्याचा निर्मळपणा फार आवडला आणि त्याने या चोराला माफ केले आणि त्याला राजमहालात पहारेदार म्हणून कामावर ठेवले. आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचे आहे. जीवन जगत असताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाभळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाभळीच्या काट्याने त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, या उलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा नाश झाला. आपण ज्यांच्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहणीचा, वागण्याचा अंमल आपल्यावर होत असतो. या कथेची शिकवण काय आहे? आपण कधीच वाईट संगतीत राहू नये. वाईट संगतीमुळे आपण चुकीचे काम करतो. आपल्याला ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील त्या नक्की ऐका. ज्ञान ही एकमेव अशी गोष्ट आहे जी आयुष्यात आपल्याला यशस्वी बनवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.